नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
विना औषध, विना ऑपरेशन, आरोग्य पॉइंट सेंटर, मोहिते मळा, गांधीनगर. संपर्कासाठी भ्रमणध्वनी क्रमांक 9503085561. भ्रमणध्वनी क्रमांक 9503085561.
नमस्ते दोस्तों, हेल्थ प्रॉब्लम का नेचुरल सोल्यूशन चाहिए? मैं आपको ले चलता हूँ आरोग्यम एक्यूपॉइंट सेंटर, जहाँ मिलता है natural healing and lasting relief. ये है मोहिते माड़ा, नियर गणेश टाकीज, गांधीनगर और यहाँ है आरोग्यम एक्यूपॉइंट सेंटर. यहाँ pain relief, blood circulation improve, stress and fatigue कम करना, इम्यूनिटी बूस्ट, सब नेचुरल होता है. एक्यूप्रेशर यहाँ फायदेमंद है, जैसे neck, back, knee pain, वात कफा पित्त imbalance, paralysis, spondylosis, frozen shoulder, mental disorder, tingling और ट्रेमर्स में ट्रीटमेंट करते हैं यहाँ एक्सपीरियंस स्पेशलिस्ट शार्दुल सासे, MD एक्यूनेचरोथेरेपिस्ट, जो एक्यूप्रेशर एंड बोन सेटिंग दोनों करते हैं. 15 अगस्त से 25 अगस्त तक मिल रहा है यहाँ 10% डिस्काउंट. अभी अपना पहला स्टेप लीजिए टुवर्ड्स हेल्थ.
सध्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचा बिगुल वाजला आहे. इच्छुक उमेदवारांनी वेगवेगळ्या पद्धतीने मतदारांच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. राजकारण आणि समाजकारणामध्ये विकासाचे मॉडेल म्हणून परिचित असलेले आणि रुकडी जिल्हा परिषद मतदारसंघातील महायुतीकडून इच्छुक उमेदवार असलेले चोकाकचे सुपुत्र असलेले शिवसेनेचे नेते अविनाश बनगे यांनी हातकणंगले तालुक्यातील हेरले इथल्या भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांशी फराळ पे चर्चा करत कार्यकर्त्यांच्या भावना जाणून घेतल्या. अविनाश बनगे हे एक उद्योजक असून रुकडी इथल्या खासदार माने घराण्याचे निष्ठावंत पाईक आहेत. अविनाश बनगे यांचे मतदारसंघातील सर्व समाजाशी स्नेहाचे संबंध आहेत. त्यांनी पंचायत समिती उपसभापतीपद ही उपभोगलेले आहे. सत्ता असो नसो, त्यांनी नेहमी विकास कामांना प्राधान्य दिले आहे. चोकाक गावचा चेहरामोहरा बदलण्यात त्यांचा सिंहाचा वाटा आहे. माजी खासदार निवेदिता माने आणि खासदार धैर्यशील माने यांच्या आशीर्वादाने महाराष्ट्र शासनाच्या लाडकी बहीण योजनेचे ते हातकणंगले तालुका अध्यक्ष म्हणून काम करत आहेत. या योजनेचा लाभ पात्र लाभार्थी बहिणीला मिळावा यासाठी बनगे यांनी गावोगावी शिबिर घेऊन हजारो महिलांना या योजनेचा लाभ मिळवून दिला आहे. त्यांनी हेरले इथल्या भाजप कार्यकर्त्यांची मते आजमावून घेतली. यावेळी कार्यकर्त्यांनी लोकसभा निवडणूक आणि विधानसभा निवडणूक प्रचार यंत्रणा कशा पद्धतीने राबवली आणि खासदार धैर्यशील माने आणि आमदार अशोकराव माने यांच्या मताच्या टक्केवारीत कशी वाढ केली याचे कथन करण्यात आले. पण यावेळी प्रामाणिक कार्य करूनही मित्रपक्षांच्याकडून प्रचंड त्रास झाल्याची भावना यावेळी व्यक्त करण्यात आली.
यावेळी कार्यकर्त्यांशी बोलताना अविनाश बनगे म्हणाले, मी मतदारसंघातील प्रत्येक गावाचा विकास करण्यावर प्राधान्य देणार आहे. वैयक्तिक लाभाच्या योजनाही प्रत्येक पात्र व्यक्तीपर्यंत पोहोचवण्यासाठी कटिबद्ध राहणार आहे. त्याचबरोबर फक्त जिल्हा परिषद निवडणूकच नाही, तर यापुढे लोकसभा, विधानसभा, स्थानिक स्वराज्य संस्था, ग्रामपंचायत यामध्ये महायुतीचेच वर्चस्व कसे राहील यासाठी सुद्धा काम करणार आहे. त्यासाठी आपण सर्वांनी एक दिलाने काम केल्यास कोणतीही गोष्ट अशक्य नाही. यावेळी त्यांच्यासोबत चोकाक महावीर सोसायटीचे चेअरमन मनोहर पाटील, चोकाक सरपंच सुनील चोकाकर, राजाराम साखर कारखान्याचे संचालक नंदकुमार भोपळे, रणजित कदम, भीमगोंडा पाटील, अरुण म्हनाळे, विकास चव्हाण, दादासो बुकसेटे, राहुल निर्वाणे, अरविंद चव्हाण, अर्जुन खाडे, भरत ढाले यांनीही मनोगत व्यक्त केले. यावेळी भारतीय जनता पार्टीचे तालुका उपाध्यक्ष बिपिन अलमान, तालुका कार्यकारिणी सदस्य प्रशांत माळी, तालुका कार्यकारिणी सदस्य सचिन थोरात, तालुका कार्यकारिणी सदस्य मुनीर जमादार, तालुका कार्यकारिणी सदस्य विनोद कुरणे, शाखा अध्यक्ष विश्वजित भोसले, उपाध्यक्ष संदीप मुंडे, युवा मोर्चा शाखाध्यक्ष सुधीर परमाज, सचिन तेरदाळे, सौरभ भोसले, सचिन भोसले, महिला अध्यक्ष पूजा माने, शिवसेना नेते उदय भोसले, रुपेश आठवले यांच्यासह भाजप पदाधिकारी, बूथ प्रमुख उपस्थित होते.